नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
सिंदगी इथं काकड आरतीची समाप्ती. उमरखेड तालुक्यातील सिंदगी इथं आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी काकड आरतीची समाप्ती करण्यात आली. गेल्या चार वर्षापासून गावामध्ये सिंदगी इथं काकड आरतीची समाप्ती. उमरखेड तालुक्यातील सिंदगी इथं आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी काकड आरतीची समाप्ती करण्यात आली. गेल्या चार वर्षापासून गावामध्ये ही परंपरा जोपासली जाते आणि एक महिनाभर सकाळी पाच वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत संपूर्ण गावात प्रमुख मार्गाने वारकरी संप्रदायाचे परंपरा नवीन पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे. एक महिनाभर दररोज सकाळी पाच वाजल्यापासून संपूर्ण प्रमुख मार्गाने गावाला प्रदक्षिणा घातली जाते व तुळशीला पाणी ग्रहण करून आरती म्हटली जाते. हा महिना संपूर्ण वारकऱ्यांसाठी भक्तिमय वातावरणाचा असतो. या काकड आरतीमध्ये अनेक तरुण तरुणाई, अबालवृद्ध, महिला, भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. यामध्ये विनेकरी उपसरपंच तुकाराम तासके, सरपंच राजस मारुती जळके, मृदंगवादक परमेश्वर सुरोसे, दिगंबर वांगे, विठ्ठल वांगे, दीपक सुरोसे, दिगंबर तासके, गणेश सुरोसे, मारुती हातमोडे, विक्रम हातमोडे, ईश्वर सुरोसे, किसनराव कावळे, माधवराव सुरोसे, राजाराम जांभळे, जनार्दन जांभळे अनेक भक्तांनी सहभाग नोंदवला. जाणून घेऊया उपसरपंच तुकाराम तासके यांची प्रतिक्रिया.